हॅलो गाईज, नमस्कार. तर आज पुन्हा एकदा तुमच्याकरता मस्तपैकी एक रेसिपी घेऊन आली आहे आणि झटपट होणारी. आता ती रेसिपी काय आहे त्यासाठी तुम्हाला हा माझा व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर गाईज हे बघा, आता मी मेदूवडे बनवणार आहे बटाट्यापासून. आता त्यासाठी मी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. हे बघा, हे दोन बटाटे घेतलेत, एक वाटी रवा घेतला आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, आता एवढं साहित्य घेतलं आहे. तर आता आपण वेळ न घालवता पटकन स्टार्ट करूया. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हे बटाटे आपल्याला साळून घ्यायचे. मी बारीक बारीक दोन घेतले. कधी कधी आपल्याला विचार पडतो की सकाळी उशीर झाला तर असं पटकन मुलांना डब्याला देण्यासाठी कोणती रेसिपी म्हणजे आपण पटकन काय बनवू शकतो, तर त्यातलीच ही एक तुम्ही हे ट्राय करू शकता. आता बटाटे आपले साळून झाले, साळून घेतलेत मी. तर गाईज आता हे बटाटे आपल्याला साळून घ्यायचे, सॉरी साळून झालेत, किसून घ्यायचे. तुमच्याकडे मोठी किसणी असेल तर मोठी किसणी किसले चालते, माझ्याकडे छोटी अद्रक किसायची. असं काही मस्त चटपटीत खावंसं वाटलं तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. मग त्याला जास्त काही लागत नाही का तुम्हाला काय बाहेरून आणायचं आहे, अजिबात नाही. सगळं जे घरामध्ये आपलं आहे त्यातच आपण बनवू शकतो. आता बटाटा म्हटला, रवा म्हटला, हे तर आपल्या घरामध्ये असतेच.
आता आपला बटाटा पूर्ण किसून झाला आहे. आता याला आपण चांगलं धुवून घेऊ, म्हणजे हे पाणी असतं ना असं सफेद, हे याला चांगलं धुवून घेऊ आपण.
स्टार्ट.
तर काही आता आपला बटाटा चांगला धुवून झाला आहे किसलेला. आता याला आपण असंच पाण्यात ठेवू जेणेकरून तो काळा पडणार नाही. तर चला पुढच्या स्टेपकडे वळूया. तर मी गॅस पेटवला आहे. आता आपण मेंदूवडासाठी बॅटर बनवून घ्यायचं आहे, ते बनवून घेऊ आपण. त्याच्यामध्ये थोडे मोहरी टाकू, थोडे जिरे टाकू आणि ते फुलून आले का त्याचबरोबर आपल्याला कढीपत्ता हिरवी मिरची टाकायची. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे.
Start.
तर आता हे चांगलं फ्राय झालं आपल्याला. त्याच्यामध्ये एक वाटी आपण रवा घेतला आहे, म्हणजे एक वाटला थोडा कमी, तर त्याच्या दोन वाटी आपल्याला पाणी टाकायचं याच्यामध्ये. तुम्हाला प्रमाण सांगते मी. ज्या वाटीने मी रवा घेतला तर त्याच वाटीचे दोन वाटी मी पाणी घेतलं आहे. आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचं आहे आणि याला चांगली उकळी काढून द्यायची. थोडं म्हणजे असं गरम करून गरम झालं पाहिजे असं.
स्टार्ट.
तर पाणी बघा आपलं चांगलं गरम झालं आहे, उकळी पण आले त्याला. आता त्याच्यामध्ये आपण हा जो बटाटा किसून घेतला आहे तो चांगलं पाणी काढून पिळून घ्यायचा आहे आणि त्याच्यात टाकायचा आहे.
तो पाण्यात का ठेवला तुम्हाला मी सांगितलं की बटाटा काळा पडतो. आपण कापून ठेवला, सालून ठेवला, किसून ठेवला, मी तर म्हणून त्याला पाण्यात ठेवलं होतं. आता याला थोडी एक म्हणजे आपण म्हणजे थोडा शिजून द्यायचा, जास्त नाही, थोडा एक म्हणजे एक उकळी काढून घ्यायची फक्त, जेणेकरून तो बटाटा मऊ होईल. आता याला एक आपण उकळी काढून घेऊ.
Start.
तर हे बघा, याला उकळी आली. तुम्हाला म्हटलं मी फक्त उकळी काढून घ्यायची आहे, जास्त आपण बटाटा शिज शिजवायचा नाही आहे, थोडा मऊ होऊन द्यायचा फक्त. आता याच्यामध्ये आपण रवा सोडायचा आहे एका साईडने, एका साईडने चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे जेणेकरून गाठी नाही झाल्या पाहिजे. आपण गॅस कमी करू, म्हणजे सगळं पाणी आपण रवा तुम्हाला माहिती आहे पाणी ऑब्झर्व करून घेतं. हे पूर्ण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, घट्ट करून घ्यायचं आपल्याला. थोडं गॅस फुल करते, चांगलं हलवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून गोळे नाही झाले राहायचं राहिले पाहिजे. आणि समजा जर गोळे राहिले तर ते आपण नंतर मळून घेऊच. पूर्ण एकदम सुक्का करून घ्यायचा आहे, कोरडा करून घ्यायचा आहे. आता पूर्ण सुक्का झाला. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मी गॅस बंद केला आहे आणि याच्यावर आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिटसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे.
Start.
तर गाईज, आता आपले दोन ते तीन मिनटं झाले, तुम्हाला दाखवते मी. आता मी झाकण का ठेवलं होतं, कारण की मस्त रवा फुलल म्हणून. आता तो थोडा अजून गरमच आहे, तर आपण याला मस्तपैकी थंड होऊन देऊ. एका बाउलमध्ये काढून घेते मी त्याला.
थंड झाल्यावरच मला मळता येईल, कारण की नाहीतर असा हात भाजेल माझा. तर आपण त्याला थंड होऊन देऊ. थंड झाल्यावर लगेच आपण वडे करायला घेऊ. तर याला मस्तपैकी थंड होऊन देऊ. तर हे बघा आता थंड झालं आहे की जेणेकरून मी मळू शकते चांगलं. आता आपण हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तरी अजून थोडं थोडं गरमच आहे, जेवढं जमेल तसं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलंच असेल एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, त्याला काही जास्त लागत नाही. तुम्हाला याच्यामध्ये जर अजून काही भाज्या ॲड करायच्या असेल तुम्ही करू शकता, किंवा याच्यामध्ये मला कोथिंबीर टाकायची टाकू शकता. म्हणजे मळलं का कसं ज-, जर रव्याच्या आपल्या गाठी राहिल्या असतील तर मग त्या कशा मळल्यानंतर हे होऊन जातात. तर आता आपलं मळून झालं आहे.
Third.
तर काय तर हे आपलं मळून झालं आहे. आपण वडे बनेपर्यंत तोपर्यंत तेल तापत ठेवू कढईत, म्हणजे आपलं तेल पण तापल आणि इकडे आपले वडे पण होतील. तर मी गॅस फुल केला आहे, तोपर्यंत आपण वडे बनवून घेऊ. म्हणजे आपले दोन्ही काम पटकन होतील. तिकडे तेल तापलं का इकडे वडे झाले का फ्राय करायला. आता तुम्ही याच्यासोबत नारळाची चटणी वगैरे बनवू शकता, जी तुम्हाला आवडत असेल ती.
तर याच पद्धतीने आपण सगळे वडे काढून घेऊ. तर गाईज बघा, आपले मेंदू वडे बनवून झाले बनवून झाले. आता आपण मस्तपैकी फ्राय करून घेऊ. बघू शकता किती मस्त दिसत आहेत. तर पहिले आपण एक टाकून बघू, म्हणजे चांगलं फ्राय होतं का बघूया. गॅस फुल करते. चांगली एक साईड भाजून घेऊ. तेल थोडं आहे. कलर मस्त आलाय, चेंज झालाय. असाच कलर आपल्याला सगळ्यांचेच करून घ्यायचे. आपण हा काढून घेऊ आता. आता आपण हे बाकीचे सोडू त्याच्यामध्ये एक एक. तुम्ही याच्यामध्ये जर दुसऱ्या भाज्या ॲड टाक करून टाकल्या तर अतिउत्तम, त्यामुळे जास्त होतील ते अजून चांगले होतील टेस्टी.
एक साईड चांगली भाजून देऊ. तुम्हाला बघू शकताय बघा किती मस्त झालं आहे आणि एकदम आतून एकदम खुसखुशीत झालं आहे. दाखवतो तुम्हाला तोडून, हे बघा. तरी अजून पुढचे दाखवते मी तुम्हाला. पलटी मारूया. आता काय काय जण असं चांगलं फुलण्यासाठी खायचा सोडा किंवा इनो वगैरे टाकतात, तसं मी काही टाकलेलं नाही आहे. तर झालंय, मी काढून घेते. जास्त पण नको, आता तो पण दुसरं टाकू. दोन दोनच टाकते कारण की कढई जरा छोटी आहे त्याच्यामुळे. आता ह्याच पद्धतीने आपण हे बाकीचे मेंदूवडे काढून घेऊ. तर गाईज बघा आपले मेंदूवडे तयार आहेत. तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आवाज येतो किती मस्त आवाज येत असेल, किती कुरकुरीत झाले आणि एकदम सॉफ्ट. तुम्हाला तोडून पण मगाशी दाखवलं मी ते, तरी पुन्हा एकदा दाखवते. हे बघा एकदम खुसखुशीत झालेत. तर गाईज तुम्हाला ही माझी बटाटा मेंदूवड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज तुम्हाला ही माझी बटाटा मेंदूवडाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सगळं दाखवले आणि एकदम दहा पंधरा मिनिटात होणारी रेसिपी आहे. जसं की तुम्हाला सकाळी जर कधी पटकन असं वाटलं की पटकन घाईत काय बनवून देऊ, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतात. आणि मी नेहमी सांगते की माझी रेसिपी तुम्ही फक्त बघू नका, ट्रायसुद्धा करा आणि ट्राय करून झालं झालं तुम्हाला जमली की नाही हे मला कमेंट करून सांगा. तर गाईज तुम्हाला आवडली आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमीप्रमाणे बाय बाय.